नमस्कार. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. एकनाथरावजी शिंदे यांनी एक मोठं विधान या ठिकाणी केलेलं आहे. काय विधान केलेलं आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेऊयात. सध्या या ठिकाणी तुम्ही बघा, एकनाथजी शिंदे यांनी एक मोठा खुलासा या ठिकाणी केलेला आहे. महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कोणत्याही अडथळ्याशिवाय अविरतपणे सुरू राहणार आहे. काही ठिकाणी सांगितलं जात आहे की आता सरकार याला बंद करणार आहे, आता सरकार या योजनेचा फायदा उचलून घेतलेला आहे, आता ती बंद करणार, अशा अफवा पसरत आहे. मात्र या अफवांपासून तुम्ही सावध राहा. एकनाथरावजी शिंदे यांनी पुढे बोलताना म्हटलेलं आहे की महायुतीला निवडणुकीत यश मिळवून देण्यामध्ये लाडक्या बहिणींनी अत्यंत मोठी आणि महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यामुळे कोणत्याही कारणाने आम्ही योजना बंद करणार नाही. ही योजना आम्ही अविरतपणे या ठिकाणी चालू करणार आहे. ही मी चालू केलेली योजना आहे. त्यामध्ये योजनेमध्ये कधीही कुणाला या ठिकाणी डावललं जाणार नाही. ज्या खऱ्या लाडक्या बहिणीच्या, ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना या ठिकाणी मदत ही जी ती मिळणारच आहे. त्यामुळे घाबरून न जाता, टेन्शन घेऊ नका. सर्वांना पैसे सतरा हप्त्याचे मिळणार आहे. धन्यवाद.